नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मिरजमध्ये ‘ओम नमः शिवाय महिला मंडळा'चा श्रावण सोमवार महाप्रसाद सोहळा डॉक्टर दुर्पा पिसाळ मावशींच्या स्वखर्च आणि स्वतःच्या नियोजनातून सलग 28 वर्षांची सेवा परंपरा. मिरज येथील ‘ओम नमः शिवाय महिला मंडळा'तर्फे चौथ्या श्रावण सोमवार निमित्त भव्य महाप्रसाद सोहळा भक्तिभावात, उत्साहात आणि पावसाच्या साक्षीनं थाटात पार पडला. या कार्यक्रमाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे मंडळाच्या संस्थापिका अध्यक्षा बहुजन हृदय सम्राट डॉक्टर दुर्पा पिसाळ मावशी गेल्या 28 वर्षापासून संपूर्ण स्वखर्चाने आणि स्वतःच्या नियोजनातून हा कार्यक्रम अव्याहतपणे आयोजित करतात. श्रावण सोमवारच्या दिवशी पावसाचा जोर असूनही श्रद्धावान नागरिक, महिला, तरुण मंडळी मोठ्या संख्येने महाप्रसादासाठी उपस्थित होते. भक्तिभाव, हर हर महादेवचा जयघोष आणि पारंपरिक वेशभूषा यामुळे संपूर्ण वातावरण मंगलमय झालं. डॉक्टर दोरपा पिसाळ मावशी यांनी सांगितलं, हा कार्यक्रम केवळ एक धार्मिक परंपरा नसून माझ्यासाठी ही सेवा आणि समर्पण आहे. कोणत्याही वर्गणीशिवाय माझ्या स्वतःच्या खर्चातून आणि संपूर्ण नियोजन मी स्वतःच करते. देवाच्या कृपेनं गेल्या 28 वर्षे हे कार्य अखंड सुरू आहे आणि हेच माझं खरं समाधान आहे. महाप्रसादासाठी लागणारं साहित्य, स्वयंपाक, आयोजन, व्यवस्थापन, पाहुणचार या प्रत्येक टप्प्यावर मावशी स्वतः लक्ष घालतात आणि पावसात सुद्धा कार्यक्रमाच्या यशस्वीतेमुळे उपस्थित भाविकांनी समाधान व्यक्त केलं.